विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मनेगाव. मी आता चौथी शिकतो. मित्रांनो, माझ्या मते शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी म्हटलं होतं, स्वप्न ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही. आणि म्हणूनच कोणतंही स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहावं. स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इच्छा, आकांक्षा आणि ध्येयाची वाट असतात स्वप्न. मलाही स्वप्न पडतात. कल्पनेपेक्षा वास्तवातल्या ध्येयाचा मार्ग असतात माझी स्वप्न. मला कधी सचिन तेंडुलकर प्रमाणे मैदान गाजवावंसं वाटते, तर कधी हातात शस्त्र घेऊन देशाच्या रक्षणासाठी सैनिक व्हावेसे वाटते, तर कधी ज्ञान आणि संस्काराचा पूल बनून शिक्षकांच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते. वाटते मज पंख लावणी आभाळात उंचच उंच जावे, वाटते मज पंख लावणी आभाळात उंचच उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार आणि करिअरची स्वप्न अक्षरशः जगतो, ध्यासाने पूर्ण करतोही. पण नोकरी, घर, संस्कार हे तर आपल्या जीवनाच्या कर्तव्याचा एक भाग आहे. म्हणून मला त्यापेक्षा वेगळे स्वप्न दिसू लागते. होय होय, माझे स्वप्न आहे चांगला माणूस बनण्याचे. आपल्या सगळ्यांचं आयुष्य प्रचंड धकाधकीचं होत चाललं आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला माणुसकीला पारखा होत चालला आहे, संवेदना हरवत चालला आहे. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पातळी तुडवल्या जात असताना मला माझे माणूस चांगला माणूस बनण्याचे स्वप्न खडतरच वाटत आहे. मी खूप लहान आहे. मी बघितलेलं स्वप्नही त्या मानाने खूप मोठं आहे, पण मी ते उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. म्हणूनच माझी बलस्थान आणि उणिवा यांचा समतोल साधत धैर्यानं आणि ध्यासानं वाटचाल करायची आहे. जय जय उदात्त मंगल सुंदर, जय जय उदात्त मंगल सुंदर, त्या त्यासाठी मी सदैव तत्पर, त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नाला गवसणी घालायची आहे. पूज्य महात्मा गांधीजी, डॉक्टर APJ Abdul कलामांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते. श्रमाबद्दल आदर आणि मानवाबद्दल प्रेम या उक्ती व कृतीतून मला घडत जायचे आहे. नोकरी आणि करिअरची स्वप्न तर मी साकार करीनच, पण खरे स्वप्न मला आयुष्यभर गुलाबाच्या फुलाप्रमाणे जपायचे आहे की ज्याचा सुगंध सदैव दरवळत राहील. स्वप्न सरिखा दृश्य न कोई, मन की गती सा प्रबळ न कोई. स्वप्न सरिखा दृश्य न कोई, मन की गती सा प्रबळ न कोई. या उक्तीप्रमाणे मला माझ्या मनाला बलशाली करत माणूस तत्वाचे सुंदर स्वप्न साकार.
करायचे आहे. कधी कुठल्या वळणावर तुम्ही भेटलात तर द्याल ना मला मायेच्या ममत्वाचा हात. स्वप्न, स्वप्न म्हणजे काय असतं? स्वप्न, स्वप्न म्हणजे काय असतं? दिवसाच्या उजेडातील, रात्रीच्या गर्भातील, दिवसाच्या उजेडातील, रात्रीच्या गर्भातील सतत खुणावणारी दिव्यत्वाची नक्षी, सतत खुणावणारी दिव्यत्वाची नक्षी.
Claps.
मित्रांनो, मला लहानपणीची एक कविता खूप आवडते. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला चंद्र सूर्य तारे, आणीन आरतीला चंद्र सूर्य तारे. हे गीत आठवले की मला माझी स्वप्न आठवतात. आपल्या देशात सामान्य माणसांना त्रास देणारे लोक दिसले की मला माझी पाहिलेली स्वप्न आठवतात. समाजात पसरलेली गुंडागर्दी, दरोडा, खून, बलात्कार, महिलांवर अत्याचार जसे की ॲसिड फेकणे, महागाई, बेरोजगार यामुळे आता माझी स्वप्ने पाहून थांबत नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी मी जिद्दीने तयारी करणार आहे. शेवटी जाता जाता एवढंच बोले, शेवटी जाता जाता एवढंच बोले, माझ्या जीवनाला कुणी आता ओळखावे, माझ्या असण्याला कुणीतरी समजावे. माझ्या जीवनाला कुणी आता ओळखावे, माझ्या असण्याला कुणीतरी समजावे. माझ्या जीवनाचे कुणीतरी गीत गावे, माझ्या जीवनाचे कुणीतरी गीत गावे. मी काय व्हावे, मी कोण व्हावे, मी काय व्हावे, मी कोण व्हावे, मीच माझे स्वप्न व्हावे, मीच माझे स्वप्न व्हावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.